हाय, नमस्कार. मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज परत आपण बसलेले आहे जेवण करण्यासाठी. वेट लॉसचा जर्नी आपली चालूच आहे. तर मी आज जेवणासाठी घेतलेली आहे मेथीची भाजी, सलाद आणि चपाती. मी अर्धी चपाती घेतलेली आहे. मला लागली तर मी परत घेईल, जसं मला खाता आलं तसं मी खाते. जर लोक माझं पोट भरत नाही तर लोक मी खाते. तर अर्धी चपाती आहे. अर्ध्या चपातीचे आपल्याला तुकडे आपल्या नखूनच्या एवढे करायचे, जेवढं आपल्या बोटाचं नखून आहे तेवढं करायचं आहे. बघू शकता एवढे तुकडे करायचे आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34. माझ्या अर्ध्या चपातीचे 34 तुकडे झालेले आहे. मेथीची भाजी आहे, सलाद आहे. तर हे जेवण आपण मी 32 वेळा कशी खाते. आजचा दिवस आहे आपला तिसरी. आज भाकर म्हणजे मेथीच्या भाजीसोबत चपाती केली. आज भाकरी नाही केली, त्याच्यामुळे चपाती केल्या सर्वांना. तर माझ्यासाठी पण एक चपाती टाकली, कारण डाईटमध्ये मी भाकरच खाते. ज्वारीची भाकर मी डाईटमध्ये ठेवलेली आहे. जेव्हापासून मी डायटिंग करते तेव्हापासून मी भाकरच खाते, पण बाय चान्स एखाद्या वेळी चपाती खाऊन घेते. तर बघू शकता एवढा तुकडा केलेला आहे मी, बघू शकता तुम्ही, एवढाच आहे माझ्या चपाती. आता मी खाणार आहे मेथीची भाजी चपाती लावून सलाद. जर लोक पाणी होत नाही तर लोक मी गिळला नाही, 50 वेळा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पण खायचे. चपाती असो, भाकर असो, भात असो, इडली असो, सांबार असो, डोसा असो, काही पण असो, 32 वेळा चावून खाण्याचा. नॉनव्हेज म्हणजे नॉनव्हेज असो, बाहेर चायनीज वगैरे खाणं खाऊ शकता. बाहेरचं पण काही हे नाही की खाऊ नका वगैरे, पण शक्यतो टाळा. आपण डायटिंग करताय तेव्हा टाळा, म्हणजे वेट लॉस करू राहिले तर आपण बाहेरचं खाणं टाळा, पण खाऊ शकता. ज्यांना राहतच नाही ते खाऊ शकता, असं काही नाही की बंधनकारक आहे, पण ते पण 32 वेळाच खा. आता तुम्ही म्हणसाल ताई आपण घरी खाऊ शकतो, पण बाहेर हॉटेलमध्ये गेल्यावर आपण कसं काय खाऊ, तर ते पण तुमचं बरोबर आहे. पण आपण वेट लॉस करतो तर थोडं मनाला मारणं पडतं. तर वेट लॉससाठी तुम्ही घरी पार्सल आणून खा. एकतर त्या दिवशी खाऊन बी गेले तर दुसऱ्या दिवशी उपास ठेवा. असं काही नाही की बाहेरचं खाऊ वगैरे नका, पण कसं आपण वेट लॉस करतो तर थोडं मनाला मारणं पडतं. तेव्हाच आपण ना काही कुर्बान केलं तरच आपल्याला कोणती गोष्ट भेटते हे सगळ्यांना माहिती आहे. तसं करणं पडतं. तर तुम्ही पण तसं करून बघा. तर अशा प्रकारे मी माझी वेट लॉसची जर्नी सुरुवात केलेली आहे. तर जोपर्यंत माझं वेट लॉस होत नाही तोपर्यंत मी चालूच ठेवणार आहे आणि मी भविष्यात पण ह्या गोष्टी चालू ठेवणार आहे, कारण ह्या शरीरासाठी आपल्या चांगले आहे. तर मी कंटिन्यू करणार आहे, मी बंद नाही करणार. जसं माझ्याच्यानं होते तसं मी 32 वेळा चावून खाणारच आहे, कारण आपल्या शरीरासाठी ह्या गोष्टी चांगल्या आहेत. असं नाही की आपल्याला वेट लॉस करायचा आहे म्हणूनच, पण आपल्या शरीरासाठी ह्या गोष्टी खरंच चांगल्या आहेत, तर ते तुम्ही करा. तर अशा प्रकारे मी जेवण करते, तुम्ही पण करा. आणि माझे खरंच असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा, कारण मला पण प्रोत्साहन मिळतं तुमच्या कमेंटमुळे. तर अशा प्रकारे मी जेवण करते, तुम्ही पण करा. आणि खूप छान माझी जर्नी चालू आहे वेट लॉसची. असं वाटत नाही की मी उपाशी राहते की माझं पोट भरेल नाही आहे की माझ्याच्यानं मी मुद्दाम पोटाला मारते, अशा कोणत्या गोष्टी होत नाही आहे. मला गोड खायची इच्छा होते, मी गोड खाते. मला बाहेरची इच्छा होते खायची, मी बाहेरचं पण खाते. पण सहसा मी टाळते बाहेरचं खाणं, आता सध्या मी टाळते. पण झालीच इच्छा, आणलंच बा घरी तर मी खाऊन पण घेते, असं काही नाही. पण 32 वेळाच चावून खाते, गोड पण खाते, मिठाई वगैरे, गुलाबजामुन सगळं सगळं खाते. गाजरचा हलवा मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की मी गाजरचा हलवा पण खाते. तर असं काही नाही मी की कोणत्या गोष्टी मी खाल्ल्या नाही, पण खाल्ल्या. जेवण झाल्यानंतर एका तासाने मी ग्रीन टी घेते. आणि तुम्हाला आता धीरे धीरे मी माझं रुटीन पण दाखवणार आहे की मी सकाळपासून जेवणापासून सगळ्या गोष्टी मी कशा करते ते पण दाखवणार आहे. पण आपलं आता सध्या मी जेवण कसं करते, 32 वेळा म्हणजे काय, 32 वेळा खाणं म्हणजे काय, 32 वेळा चावून खाणे म्हणजे हा काय, कारण 32 वेळा formula तर कोणाला समजत नाही. 32 वेळा formula म्हणजे काय, तर 32 वेळा बारीक चावून खाणे यालाच 32 वेळाचा formula म्हणतात. तर अशा प्रकारे सर्व जेवण करता, तुम्ही पण करा आणि आपल्या तब्येतसाठी खूप गरजेचं आहे. इतरांना पण या गोष्टीची माहिती द्या. माझ्याच्यानं जेवढं होते तेवढं मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना कोणाला माहीत नाही तुम्ही इन्फॉर्मेशन द्या आणि माझा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आवडता का नक्की कमेंट करून पण सांगा. तर चला अशा प्रकारे मी जेवण आता फिनिश करते, कारण आपण ना पूर्ण मी 40 ते 45 मिनटं जेवते तर तेवढा व्हिडिओ मी शूट नाही करू शकत आहे, कारण आपल्याला थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे. नेट एवढं अपलोड करायला एवढं नेट नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे मी एवढा 40 मिनटाचा व्हिडिओ पूर्ण जेवण करून, आणि लोकं पण बोर होता की एवढा 40 मिनटात जेवे लोक व्हिडिओ नाही बघत एवढा 40 मिनटाचा. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं शॉर्टकट होईल लोकांपर्यंत, जेवढ्या शॉर्टकट गोष्टी समजतील तेवढंच आपल्याला सांगायचं आहे.
तर अशा प्रकारे मी आता जेवण 40 ते 50 मिनटं करणार. मधामध्येच व्हिडिओ कट होऊन गेला होता. तर चला, व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.